अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी कणेरी मठ यांच्या मार्गदर्शनाखाली या मूर्त्या माऊली गोशाळेमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. प्लास्टरच्या मूर्तीमुळे पर्यावरणाला हानिकारक ठरत असल्यानं पंचतत्वातील जलतत्वाचे संवर्धन व्हावे यासाठी समाजातून मूर्तिदान अथवा पाण्यात विसर्जन करू नये अशा स्वरूपाचे प्रबोधन सुरू आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीला पर्यायी व्यवस्था म्हणून गोमय पावडर व शाडूपासून बनवलेल्या आकर्षक व सुंदर गणेश मूर्त्या ग्राहकांच्या पसंतीला उतरत आहेत.
गोमय पावडर व शाडूपासून बनवलेल्या या गणेश मूर्त्या कोणत्याही पाण्यात विसर्जित केल्यास पाणी शुद्ध होते. पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. गणेश मूर्ती रंगवण्यासाठी वापरलेले रंग हे नैसर्गिक केमिकल फ्री आहेत. गणेश मूर्ती या महिलामार्फत हाताने तयार केल्या जातात. गणेश मूर्ती या पर्यावरणपूरक आहेत, यामुळे कोणत्याही प्रकारे पर्यावरणाला नुकसान होत नाही. या मूर्ती घरी कुंडी किंवा टबमध्ये विसर्जित करून ती माती झाडे लावण्यासाठी अतिशय उत्तम असते. मातीत शेण असल्याने त्याचे उत्तम असे खत तयार होते. तसेच या गणेश मूर्ती या विकत घेतल्याने आपण अप्रत्यक्षरित्या गोसेवा करत असतो. गो आधारित उत्पादने खरेदी केल्याने आपण गोमाता व गोपालक यांना मदत करत असतो, अशी माहिती माऊली गोशाळेचे प्रमुख रुपाली समाधान पाटील यांनी दिली. या मूर्त्या रेखीव आणि पर्यावरणपूरक स्वरूपाच्या असल्याने अनेक गणेश भक्तांनी या मूर्त्यांना पसंती दर्शवली जात आहे. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.